नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच इम्पॉर्टंट होणार आहे, कारण ही ऑफिशियल आणि ऑथेंटिकेटेड इन्फॉर्मेशन आहे. तर व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, एकंदरीत आज आपण डिस्कस करणार आहे की येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये बी एस सी नर्सिंगचे कॉलेज केव्हापासून स्टार्ट होणार आहे, त्यामध्ये प्रायव्हेट कॉलेज केव्हा स्टार्ट होतील आणि गव्हर्नमेंट कॉलेज केव्हा स्टार्ट होतील याची डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. जे विद्यार्थी फर्स्ट टाईम या व्हिडिओला व्हिजिट करत असतील त्या विद्यार्थ्यांनी नक्की पुढील बी एस सी नर्सिंगच्या सिलेबस, थेअरी, नोट्स या सगळ्याकरता या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण यानंतरसुद्धा आम्ही तुमच्यासाठी A to Z detail B S C nursing, G N M आणि ए एन एमबद्दलचे कोर्सेस आणि त्या रिलेटेड इन्फॉर्मेशन घेऊन येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण व्हिडिओकडे वळूया. एकंदरीत तुम्हाला सुद्धा माहिती आहे की कॅप टूचा जो शेड्यूल होता तो एकोणतीस ऑगस्टपर्यंत संपलेला आहे. म्हणजे एकंदरीत आज आज एकोणतीस ऑगस्टपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना नंबर लागलेला होता त्यांनी physical joining, document verification, retention, betterment हे त्यांना आजच करायचं होतं. तर एकंदरीत कॅप तीनचा रिझल्ट कसा असेल त्यानंतरच मी तुम्हाला एकंदरीत कॉलेजची जी ऑफिशियल डेट आहे चालू होण्याची ती सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कॅप तीनमध्ये एकंदरीत जो शेड्यूल आहे तो तीस ऑगस्टपर्यंत पब्लिश होऊन जाईल, म्हणजे एकंदरीत उद्या किंवा परवापर्यंत. त्यानंतर कॅप तीनचा जे सीट मॅट्रिक्स आहे ते तीस ते एकतीस ऑगस्टपर्यंत पब्लिश होऊन जाईल. त्यामध्ये एकंदरीत कोणत्या कॉलेजला किती जागा रिकाम्या आहेत त्या जागेचं जे सीट स्ट्रक्चर आहे ते पब्लिश होऊन जाईल. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांच्या नावापुढे नो चेंज आलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांच्या नावापुढे चॉईस is not available आलेला आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी कॅप तीनमध्ये चॉईस कोड फिलिंग फॉर्म हा एकंदरीत एक किंवा दोन ऑगस्टला सुरू होऊन जाईल. तर त्या विद्यार्थ्यांनी तो प्रिशियस टाईम आहे तो तो भरून घ्यायचा. त्यानंतर बघा, सीट अलॉटमेंट किंवा मेरिट लिस्ट किंवा सिलेक्शन लिस्ट एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो तीन ते चार सप्टेंबरला पब्लिश होऊन जाईल. आता प्रश्न पडतो, सीट अलॉटमेंट किंवा सिलेक्शन लिस्ट पब्लिश झाल्यानंतर फिजिकली जॉईनिंगचा जो काळ असतो तो एकंदरीत चार ते पाच दिवसाचा असतो. तर तो फिजिकली जॉईनिंग आणि कॅन्सलेशन किंवा रिटेन्शन किंवा जॉईनिंग यासारख्या ज्या प्रक्रिया आहे त्या प्रक्रिया पार पाडण्यासाठी चार ते आठ सप्टेंबरपर्यंतचा वेळ देण्यात येणार आहे. तर एकंदरीत ही ऑथेंटिकेटेड इन्फॉर्मेशन आहे. उद्या तुमच्याकडे शेड्यूल पब्लिश होऊन जाईल आणि त्यामध्ये या सिमिलरच डेट तुम्हाला शो होऊन जातील, कारण ही माहिती आम्ही एकंदरीत आमच्या एक्सपिरियन्सवरून आणि रिलेटेड कॉलेजकडून काढलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या पॉईंटवरती वळूया की एकंदरीत बी एस सी नर्सिंगचे कॉलेज केव्हा स्टार्ट होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियल कॉलेज स्टार्ट दिनांक गव्हर्नमेंटची ही आठ ते नऊ सप्टेंबर असणार आहे. का?
कारण विद्यार्थी मित्रांनो, आम्ही जेव्हा गव्हर्नमेंट कॉलेजशी किंवा आमच्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी आम्हाला क्लिअर इंडिकेशन दिलेले आहे की आठ किंवा नऊ सप्टेंबरला ऑफिशियली गव्हर्नमेंटचे जे कॉलेज आहे ते एकंदरीत आठ किंवा नऊ सप्टेंबरपासून चालू होऊन जातील. त्यामध्ये इतर जे गव्हर्नमेंटचे कॉलेज आहे जे नव्याने चालू झालेले आहे त्यामध्ये एकंदरीत दहा ते पंधरा सप्टेंबरचा गॅप येऊ शकतो, परंतु त्यामध्ये सुद्धा हाच शेड्यूल फॉलो केल्या जाईल. आता प्रश्न पडतो की महाराष्ट्रातील असणारे दोनशे सत्तेचाळीस प्लस प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजचे जे ऑफिशियल स्टार्ट डेट आहे ते केव्हापासून असणार आहे? अनेक यूट्यूब चॅनलने तुम्हाला ऑक्टोबरपासनं जे कॉलेज आहे ते चालू होतील किंवा इतर तारीखपासनं कॉलेज चालू होतील, परंतु माझ्या अंदाजानुसार किंवा प्रायव्हेट कॉलेजशी मी संपर्क साधला तेव्हा मला कळलं की एकंदरीत खूप सारे जे कॉलेज आहे ते स्वतःचा जो अभ्यासक्रम आहे तो दहा ते पंधरा सप्टेंबर किंवा पंधरा ते वीस सप्टेंबरपर्यंत चालू करून देतील, जेणेकरून त्यांचं जे अकॅडमिक इयर वन इयर असतो त्यामध्ये सहा महिन्याचं फर्स्ट सेमिस्टर आणि सहा महिन्याचं सेकंड सेमिस्टर याच्यासाठी जो बारा महिन्याचा काळ असतो त्यानंतर एकंदरीत कंटिन्यू तुमच्या एक्झाम येत असतात. तर त्यासाठी कॉलेज काय करते की ॲज सून ॲज पॉसिबल स्टुडंटला बोलावून घेते, जे प्रायव्हेट कॉलेज असो किंवा गव्हर्नमेंट कॉलेज असो, कारण त्यांना सहा महिन्यामध्ये जे फर्स्ट सेमिस्टरची एक्झाम आहे ती सुद्धा कंडक्ट करून घेणे असते. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, ती एक्झामसुद्धा लवकरच येऊन जाईल. तर त्यासाठीच काय करता कॉलेज, प्रायव्हेट कॉलेज असो किंवा गव्हर्नमेंट कॉलेज असो, ॲज सून ॲज पॉसिबल तुम्हाला कॉलेजला बोलावून घेता. तर तुम्हाला नक्कीच नऊ ते दहा किंवा पंधरा सप्टेंबरपर्यंत ऑफिशियली कॉल केल्या जाईल किंवा तुमच्या पालकांना कॉल केल्या जाईल आणि नक्कीच तुम्हाला कॉलेजला बोलवण्यात येईल. आता प्रश्न पडतो की इतर जे नवीन ओपन झालेले बी एस सी नर्सिंगचे कॉलेज आहे त्या कॉलेजचा अभ्यासक्रम केव्हा चालू होईल? त्या कॉलेजचा अभ्यासक्रमसुद्धा एकंदरीत पंधरा ते तीस सप्टेंबरच्या मध्यभागी चालू होऊन जाईल. कारण काय होते, हे जे कॉलेज आहे हे नवीन इस्टॅब्लिश झाल्यामुळे एकंदरीत त्यांच्या ज्या सीट आहे ह्या भरण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. मग काय करतात हे कॉलेज, तर एकंदरीत त्यांचा जो अभ्यासक्रम आहे हा लेट चालू करतात. परंतु तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही, कॉलेज नक्की तुमचा अभ्यासक्रम योग्य वेळी कंप्लीट करून देईल. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गव्हर्नमेंट कॉलेज असो किंवा प्रायव्हेट कॉलेज असो आणि कॅप तीनचा पूर्ण शेड्यूल असो पूर्णपणे एक्सप्लेन केलेला आहे. यानंतरसुद्धा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे ती एक ते तीन चार दिवसामध्ये मी नक्की घेऊन येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला फर्स्ट सेमिस्टर असो, सेकंड सेमिस्टर असो, G N M first year असो किंवा एन एम फर्स्ट इयर असो, या सगळ्या इयरबद्दल संपूर्ण विषयाचे ज्ञान, संपूर्ण एक्सपिरियन्स स्टाफ, वेगवेगळे इम्पॉर्टंट टॉपिक्स, नोट्स याबद्दल संपूर्ण आम्ही एक सिरीज घेऊन येणार आहे. तर नक्की तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या चॅनलमधून येणाऱ्या प्रत्येक अपडेटवरती तुमचे ध्यान जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इतर काही माहिती हवी असेल तर नक्की तुम्हाला पुढे आमच्याशी जुळण्यासाठी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असणाऱ्या व्हॉट्सॲप चॅनल लिंकशी जॉईन व्हा. तिथे तुम्ही जॉईन झाल्यानंतर आमच्याशी पुढे सुद्धा जुळू शकता.
आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज कधी स्टार्ट होणार आहे ही माहिती जाणून घेणं असेल तर नक्की त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.